नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. मी आहे दत्तात्रय खेमनर. आपल्या समवेत आता महायुतीचे जे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर श्रीरामपूर आर पी आयचे अध्यक्ष विजयजी पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अभिजित लिप्टे, त्याचबरोबर सरपंच लिप्टे साहेब, हां शिंदे साहेब, बाबासाहेब चिरे, बंडूजी तोरणे आणि हे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी आयचे सर्व पदाधिकारी आपल्या समवेत आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊ, सध्या देशामध्ये जी निवडणूक सुरू आहे, महाविकास आघाडी वर्सेस महायुती, कशा प्रकारे या ठिकाणी हे महायुतीचे पदाधिकारी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. नमस्कार, काय वाटतं एकंदरीत आपल्याला या निवडणुकीसंदर्भात?
नक्कीच आपण ज्या प्रकारे आता बघितलंय की अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार सभा सर्व चालू आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री श्री रामदास आठवले साहेब यांनी देखील त्यांची प्रचाराची खूप दाद दिली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सरकार आपण बहुमताने
अभिजित लिप्टे साहेब राष्ट्रवादीचे श्रीरामपूर शहराध्यक्ष लिप्टे, काय वाटतं एकंदरीत आपण या महाविकास आघाडी महायुतीमध्ये गठबंधनमध्ये आपल्या अजितदादांचा पाठिंबा आहे, एकंदरीत काय सांगता?
जो देशासाठी जो नारा दिलेला आहे आता अबकी बार चारसो पार आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा जो पंतप्रधान करण्यासाठी हा जो निवडणूक आता लागलेली त्यामध्ये आमचे नेते अजितदादा पवार, अविनाशदादा आदिक, नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक यांच्या आदेशाप्रमाणे व यांच्या सूचनेने आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महायुतीचं काम करण्यासाठी तत्पर आहोत आणि सर्वच मोठ्या संघटनेने आणि मोठ्या ताकदीने आम्ही सगळे या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
त्याचबरोबर आपले बाबासाहेब चिचले आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, काय सांगाल शिंदे साहेब एकंदरीत?
आता देशामध्ये आपण जर बघतो तर दहा वर्षामध्ये मोदींनी आपल्या देशाची प्रतिमा खूप उंचावली आणि भारतामध्ये जे न होणारे कामं असतील, तीनशे सत्तर सारखे कलम असतील आणि देशाची जी उंच पातळीवर नेऊन आपला देश जे आज आपण बघतो युक्रेनची काय परिस्थिती, तशी आज आपल्याला घाबरायचं काही कारण नाही. अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेस मोदींनी इतका वर आपला देश नेला त्यावेळेस आपण त्यांच्यासाठी दिवस रात्र करणे आपलं कर्तव्य आहे. तसेच आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील हे पण रात्रंदिवस कष्ट घेऊन आज या नगर जिल्ह्यामधले दोन्ही उमेदवार तसेच राज्यातील उमेदवार निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेत आहेत. त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि आपल्या नगर जिल्ह्यामधले हे दोन्ही खासदार आपले मोदींसाठी वरती गेले पाहिजे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
त्यानंतर आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे बंडूजी शिंदे आहेत. काय वाटतं शिंदे साहेब एकंदरीत या निवडणुकीसंदर्भात आपल्याला?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो नारा दिला अबकी बार चारसो पार, आणि खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत हा जो दहा वर्षात इतिहास आहे दोन हजार चौदा ते दो दोन हजार चोवीसपर्यंत आपण जर बघितलं तर मोदी साहेबांनी चौदापासून तर चोवीसपर्यंत कमीत कमी एकोणऐंशी ते ऐंशी अशा योजना काढल्या. त्याच्यामध्ये मुद्रा लोन असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, उज्ज्वला गॅस असेल, स्वच्छ भारत अभियान असेल किंवा घरकुल असेल, त्यानंतर आपले ठिकठिकाणचे जे रस्ते आहेत, संपूर्ण भारतामध्ये एक रस्त्याचं चांगलं जाळं नेटवर्क या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन वर्षापूर्वी जो कोविड येऊन गेला, त्या कोविड काळामध्ये मोदी साहेबांनी आपल्या सर्वांना वाचवण्याचं काम केलं आणि एक मोफत अशी लस आपल्याला उपलब्ध करून दिली. त्यामुळे आज आपण सर्वजण या ठिकाणी एकदम आनंदी आणि खुशाल आहे. तर खऱ्या अर्थानं जसं तीनशे सत्तर कलम असेल किंवा आपलं जे स्वप्न होतं प्रभू श्रीरामाचं मंदिर, हे सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि मोदी साहेब जे म्हणतात ते करतात. दोन हजार एकोणतीसपर्यंत गरिबी हटाव हा जो नारा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि मोदी साहेबांनी दोन हजार एकोणतीसपर्यंत मोफत धान्य खऱ्या अर्थानं या गोरगरीब जनतेला दिलेलं आहे. आणि म्हणून काही जरी म्हणत असलं तर अबकी बार चारसो पार.
हे होते महायुतीचे सर्व पदाधिकारी, आर पी I असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस. आपण यांच्याकडून जाणून घेतलं कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये हे सर्व सामोरे जात आहे. तर बघूया येत्या येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपकी बार फिर एक बार मोदी सरकार असा या नारा या लोकांनी दिला, चारशे पाचचा नारा दिला आहे. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर, नगर.